Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नवी मुंबई महानगरपालिका आरोग्य विभाग. डासोत्पत्ती टाळा, हिवतापाला घाला आळा. डास उत्पत्ती ठिकाणे. मलेरिया व डेंग्यू आजार पसरवणाऱ्या डासांचा जन्म घरांतर्गत व घराभोवताली सावलेल्या स्वच्छ पाण्यात डासांच्या अंड्यांमधून होतो. नागरिकांनी करावयाच्या उपाययोजना. घरांमध्ये व घराभोवती पाणी साचवून देणे. पाणी साठवण्याचे भांडी, टाक्या बंदिस्त करा व आठवड्यातील एक दिवस स्वच्छ करून कोरडे ठेवा. भंगार साहित्य, टायर्स इत्यादी नष्ट करा. छतावरचे पॅनेस्ट्रिक कागद, ताडपत्री यामध्ये पाणी साचू न देणे. घरातील सर्व पाणी साठे झाकून ठेवा. झाकण नसल्यास कापडाने झाका. ताप येताच वैद्यकीय सल्ला घ्या. अधिक माहिती नावी नजीकच्या महानगरपालिका रुग्णालय किंवा नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांना भेट द्या. सकाळी 10 वाजून 51 मिनिट. नवी मुंबई महानगरपालिका आरोग्य विभाग. हिवताप डेंग्यू जनजागृती शिबिर. घराअंतर्गत डास उत्पत्ती स्थाने नष्ट करू, हिवताप डेंग्यूला दूर. महाराष्ट्र प्रतिनिधी सैपन नदाफ, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
पावणेगाव आम्ही इथून आलो आहोत. पावसाळ्यामध्ये साथीचे आजार जे पसरतात त्याच्यामध्ये डेंग्यू आणि मलेरियाच्या आजारांची साथ येते, ती कशामुळे होते त्या संदर्भात माहिती द्यायला आलेलो आहे. जे साठलेल्या पाण्यात डास अंडी घालतात. अंडी घातल्यानंतर अळी तयार अंड्यातून अळी बाहेर येऊन हवेत उडणारे डास तयार होतात. पण डास कुठे तयार होतात? साठलेल्या स्वच्छ पाण्यात. जे साठलेल्या स्वच्छ पाण्यात डास तयार होणार ते डेंग्यू आणि मलेरियाचे असतात. घाणेरड्या पाण्यात डेंग्यू मलेरियाचे डास होत नाही. महानगरपालिकेतर्फे हिवताप व डेंग्यू या आजारासंदर्भात जनजागृती शिबिर आयोजित केलं जातं. तर आज श्रमिक नगर येथे आम्ही आलेलो आहे. तर आमचा सांगण्याचा उद्देश आहे की आजार कशामुळे वाढतात आणि या आजार पसरवणाऱ्या डासांची उत्पत्ती कुठे कुठे होते हे दाखवलेलं आहे आम्ही. आता इथे बघा, ही बिल्डिंग कशी आहे? सुरक्षित आहे, बरोबर आहे. ही असुरक्षित आहे. म्हणजे सुरक्षित बिल्डिंगमध्ये डास होऊ नाही शकत. त्याचं कारण आहे, बघ इथे भंगार आहे नाही, बिल्डिंग एकदम स्वच्छ आहे, ओके. टाकीला झाकण आहे, घरामधला ड्रम झाकलेला आहे, कुंड्यांच्या खाली प्लेट नाही आहे, म्हणजे उकडी ठेवली आहे, ओके. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत की जिथे पाणी साठणारच नाही आहे, पण असुरक्षित बिल्डिंग जी दाखवली आहे त्याच्यामध्ये खूप ठिकाणी पाणी साठून डास उत्पत्ती होते. आता कुठे कुठे पाणी साठणार आहे? छपरावर, झोपडपट्टीमध्ये छपरावर साठलेलं पाणी, त्याच्यानंतर फ्रीजचा डिफ्रॉस्ट ट्रे, ओके. हे कन्स्ट्रक्शन साईडला कामगार वापरतात ते हेल्मेट, भंगार, हे सुद्धा अशा पद्धतीने पडलं, त्यात पावसाचं पाणी साठून त्या डास उत्पत्ती होते. कुंड्यांच्या खालची प्लेट दिसते, ओके. या प्लेटमध्ये सुद्धा डासांच्या अळ्या होतात. त्याच्यानंतर तुमचा पाण्याचा पिंप, ड्रम, हा ड्रम आठवड्यातून एकदा घासून धुवून पुसून भरलाच पाहिजे. ओके. त्याच्यानंतर घरावर प्लास्टिक पेपर जेव्हा टाकतो आपण तर त्याचं पाणी वाहून गेलं पाहिजे. आता ह्याच्यात अडकेल ना पाणी, पाणी साठून राहील ना, पण त्या पेपरमध्ये पाणी साठेल का? नाही साठणार. मग कसं ठेवायला पाहिजे? कसं ठेवायला पाहिजे. ओके. त्याच्यानंतर तुमची घरातली सगळी टब, बादल्या, भंगार साहित्य, टायर हे आपण काय करतो, तुटलेलं सगळं आपण घराच्या बाहेर किंवा वरती टेरेसवर टाकतो किंवा छतावर फेकतो, तर ते चुकीचं आहे. तसं ठेवायचं नाही. म्हणजे काय होणार, डास अंडी घालतात, साठलेल्या पाण्यात डास अंडी घालणार आणि त्याच्यातनं अळी तयार होऊन हवेत उडणारे डास आणि मग ते डास चावल्यानंतर आपला डेंग्यू मलेरिया होणार. आता इथे दिलेलंच आहे, मलेरिया व डेंग्यू आजार पसरवणाऱ्या डासांचा जन्म घरांतर्गत व घराभोवती साठलेल्या स्वच्छ पाण्यात डासांच्या अंड्यांमधून होतो. म्हणजे पहिलं साठलेलं पाणी दिसलं की त्यात डास अंडी घालणार आणि मग अंड्यामधून अळी तयार होऊन आपल्याला डास चावणार, मग आपण आजारी होणार, मग डेंग्यू झाला, मलेरिया झाला. तो कशामुळे झाला तर हे कारण आहे. मग हे होऊ नये, डेंग्यू मलेरिया लोकांमध्ये होऊ नये म्हणून आपण काय करायला पाहिजे, डास होऊच नाही द्यायचे. म्हणून घरातली भांडी किमान आठवड्यातून एकदा घासून धुवून पुसून भरायची. आपल्या घराभोवती पाणी साठवू द्यायचं नाही, पाणी वाहतं करायचं. त्याच्यानंतर भंगार साहित्य इतर इतर टाकू नका. छतावर प्लास्टिक पेपर ठेवताना पाणी पूर्णपणे वाहून जाईल असं ठेवा. छतावर टायर ठेवायचे नाही आहेत. बिल्डिंगमध्ये जर कोणी राहत असेल तर वरती भंगार, टायर, कुंड्या काहीच ठेवायचं नाही. एकदम स्वच्छ ठेवायची टेरेस, जेणेकरून टेरेसचं पाणी वाहून निघून जाईल. बरंच आणि बऱ्याचशा गोष्टी दाखवल्यात. आता कुंडीच्या खाली प्लेट ठेवू नका. ओके. महत्वाचा घरामध्ये डिफ्रॉस्ट ट्रे असतो, फ्रीजच्या पाठीमागचा ट्रे, तो किमान आठवड्यातून दोनदा त्यातलं पाणी काढायचं, पुसून पुन्हा लावा. कूलर ठेवू नका. आता पावसाळ्यात कूलरची गरज जास्त नसते, म्हणून कूलरमध्ये साठवलेलं पाणी पण काढून टाकायचं. म्हणजे आपण सांगतो काय की डास कुठे तयार होतात तर या ठिकाणी. ते होऊ नये म्हणून आपण काय करायचं, आठवड्यातून एकदा कोरडा दिवस पाळला पाहिजे. मलेरिया होतो म्हणजे डास चावतो, डेंग्यू होतो म्हणजे डास चावतो. आणि तो डास कुठे होतो, साठलेल्या स्वच्छ पाण्यात. कुठे कुठे होऊ शकतं हे सगळं आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. ही असुरक्षित बिल्डिंग आहे. असुरक्षितमध्ये टाकीला झाकण आहे का? नाही. झाकण असायला पाहिजे ना. ओके, त्या टाकीला झाकण आहे म्हणजे ती सुरक्षित आहे. त्या टाकीला झाकण नाही, ती असुरक्षित आहे. वेंट पाईपला जाळी आहे, हा पाईप आहे, या पाईपला जाळी नाही म्हणजे हा पाईप असुरक्षित, याच्यातनं डास हवेत येणार. त्याच्यानंतर टायर ठेवू नका.
कुंड्या ठेवायच्या नाही, बरोबर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मच्छरदाणी. त्या बिल्डिंगला जाळ्या आहेत ना, विंडोला आहेत ना, या बिल्डिंगला नाही आहेत.
navi mumbai महानगरपालिका आरोग्य विभाग यांच्या वतीने जे हवामान हवाताप डेंग्यू जनजागृती शिबिराच्या माध्यमातून हे झोपडपट्टी असे म्हणजे प्रभागामध्ये जे घेत आहे त्याची माहिती पूर्ण हे साहेब सांगत आहे. आपण बोला.
navi mumbai महानगरपालिका आरोग्य विभागामार्फत पावसाळ्यात पसरणाऱ्या साथीच्या आजारांसंदर्भात जनजागृती शिबिराचं आयोजन केलं जातं. त्यानिमित्तानं आज खैरणे MIDC श्रमिक नगर येथे हिवताप व डेंग्यू या आजाराचा जनजागृती शिबिर आयोजित केलं आहे नागरी आरोग्य केंद्र पावणेगाव यांच्यामार्फत. या शिबिरामध्ये प्रात्यक्षिकाद्वारे डेंग्यू आणि मलेरिया डासांची उत्पत्ती होण्याची कारणं हे प्रात्यक्षिकाद्वारे जनतेला माहिती देऊन त्या आजाराचा प्रसार कोठे, तो आजार पसरवणाऱ्या डासांची उत्पत्ती कोठे आणि कशी होते हे प्रात्यक्षिकाद्वारे दाखवलेलं आहे. या आजारांपासून आपण सुरक्षित राहण्यासाठी काय केलं पाहिजे या संदर्भात जनतेला माहिती देण्यात आली. बरेचसे साथीचे आजार पसरतात, पण डेंग्यू आणि मलेरिया हा आजार पसरवणारे डास ह्या दिवसात खूप मोठ्या प्रमाणात वाढतात आणि त्यांची उत्पत्ती कोठे आणि कशा पद्धतीने होते हे प्रात्यक्षिकाद्वारे दाखवून माहिती देण्यात आली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.